नमस्कार, मी केतकी दामले.
नमस्कार, मी यशःश्री तापस.
नमस्कार, मी सोनाली धोंडरकर.
Trikutतर्फे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा मनापासून स्वागत करते आहे. पुन्हा यासाठी म्हणते आहे की दिवाळीच्या धामधुमीनंतर आम्ही आज तुम्हाला पहिल्यांदाच भेटतो आहे आणि मधल्या काळात बरेच काही आमचे उपक्रम होते, त्यामध्ये आम्ही फार बिझी होतो. तर आज आपण देवदिवाळी, नागदिवाळी आणि खंडोबाचं नवरात्र, चंपाषष्ठी याबद्दल बोलणार आहोत.
का गं केतकी ताई, तुझ्याकडे देवदिवाळी हा सण होतो का?
हो, देवदिवाळी असते ना.
अच्छा.
मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला ही देवदिवाळी साजरी केली जाते.
अच्छा. हं.
आपली दिवाळी झाल्यानंतर आपण ही देवांची दिवाळी म्हणून आपण ही साजरी करतो.
बरोबर. हो.
तिकडे UPमध्ये पण आपल्या 15-15 दिवसांचा जो फरक पडतो, त्यांचा 15 दिवस आपल्या पुढे असतं, त्यामुळे तिकडेही करतात, पण ते आपल्या तिथीमध्ये फरक पडतो, त्यामुळे तो तिकडेही साजरा केला जातो.
हां. हो, हो, हो. अच्छा, अच्छा. हं.
मुख्यत्वे करून हा सण कोकणात जास्ती खूप केला जातो, म्हणून तो आमच्याकडे केला जातो.
अच्छा. हो का?
हां, आणि त्या दिवशी देवांना छान पंचामृती स्नान घातलं जातं, अत्तर लावलं जातं, गंध, भरपूर छान फुलांनी त्यांची पूजा केली जाते.
अरे वाह! हं, हं, हं. वाह, वाह!
आणि घारगा वड्यांचा नैवेद्य मेन असतो.
अच्छा, घारगे म्हणजे कशाचे असतात ते?
घारगे आपला लाल भोपळा असतो ना, ते घालून त्याचे, म्हणजे मला हे आठवतं की आई करायची माझी, ते भोपळे घालून घारगे करायचे आणि वडे.
हो, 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 हो. हां. अच्छा. अच्छा. थोडी रेसिपी सांगू शकते का तू?
नाही बाबा, एवढं काही मला आठवणार नाही.
अच्छा. हां.
पण ते जनरली काय, आपला लाल भोपळा किसून किंवा उकडवून घ्यायचा आणि कणकेत तो मिक्स करून गुळाच्या पाण्याने भिजवायचा.
हां. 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 हो, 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 हो.
आपण शंकरपाळे करतो तसाच थोडक्यात हे आहे, त्याला घारगे म्हणतात.
बस आपण केलंय. हां, त्याला घारगे म्हणतात हे नवीन ऐकलं.
आणि वडे असतात ते भरड्याचे, म्हणजे आपण करतो तसे वडे नसतात, ती अशी भाजणी केल्या जाते, भाजणीचे वडे केल्या जातात, तसे असतात ते.
बरोबर आहे. हो. हां. अच्छा. म्हणजे सर्व डाळी भाजून वगैरे अशा?
हां, आपले याची भाजणी करतो आपण, चकल्यांची करतो तशा टाईपची असते, पण त्याच्यात वेगळे वेगळे नाही, बारीक.
अरे वाह! अच्छा. भरड जरा.
म्हणजे आपण जसा एरवी वडा करतो भरड्याचा तसा नसतो तो, त्याचं पीठच असतं ते, म्हणजे आपण चकलीचं पीठ करतो तसं, आणि मग त्याचे वडे असतात.
अच्छा, हो का? हां, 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 हां. हां, तसं नाही. फक्त भरडा म्हणायचं. अच्छा, अच्छा. अरे वाह! हं.
त्याच्यात बरीच काही काही धान्य असतात, त्याचं प्रमाणही काही ठरलेलं असतं, पण एवढं मला काही माहिती नाही.
हो, हो. हो, हो, हो. हो.
काही करायची, पण मी इकडे काही फारसं केलेलं नाही आहे.
अच्छा.
पण ते आहे, मी आपली पूजा वगैरे करते, पंचामृती नैवेद्य दाखवते. घारगे वडे मी फार वर्षापूर्वी केले होते, नंतर कारण आवडी निवडी परत परत, त्यामुळे ते काही मी जास्ती केले नाही.
अच्छा. हो, हो. बरोबर.
कोकणात आणि ते आपलं ग्रामदेवता, आपले घरची देवता, आणि तिकडे ते वेतोबा वगैरे तोही सगळा प्रकार असतो ना, त्याची पूजा केली जाते.
अच्छा.
अशा प्रकारे देवदिवाळी साजरी केली जाते. आता फटाके वगैरेही फोडतात. पूर्वीच्या काळी एवढं फटाक्यांचं वगैरे काही हे नव्हतं, पण मेन आपला त्या देवांची आपण आठवण करावी.
नाही ना. हो, हो, हो. करेक्ट.
आणि आपल्याकडे 33 कोटी देव आपण म्हणतो, पण ते 33 कोटी म्हणजे करोड या अर्थी ते नाही आहेत, ते प्रकार, कोटी म्हणजे प्रकार आहेत.
हो. नाही. अगदी, अगदी. बरोबर.
तर त्याच्यात रुद्र, आदित्य असे ते 11 11 असे ते सगळं आहे.
हो. हो.
त्या सगळ्यांचं आपण स्मरण ठेवून आणि त्यांच्याप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण ही देवदिवाळी साजरी करतो.
बरोबर. करेक्ट. बरोबर आहे. आणि मला असं वाटतं आपण हे सणावारांना जे आपण पदार्थ करतो, ते पण त्यानिमित्ताने आपल्याला खायला जरा आणि नवीन पिढीला पण ते समजतात.
हां. खायला मिळतं. आणि आणि त्यानिमित्ताने त्या त्या सीझनमधलं आपल्याला खायला मिळावं.
त्यासाठी ते करावे आणि खावे. त्याचं महत्त्व आहे.
कारण एरवी देवाच्या नावाने करतो, देव तर काहीच खात नाही, ते खातो आपणच.
हो, हो. नाही, वास.
पण ते सगळं आपल्यासाठीच असतं.
अगदी.
आणि देव शेवटी भावाचा भुकेला आहे तो, आपण नैवेद्य दाखवून शेवटी खातो आपणच.
देवाला वास आणि आपल्याला घास. हो, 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 हो.
पण त्या निमित्ताने आपल्या पूर्वसुरींनी सगळं हे करून ठेवलं की त्या निमित्ताने देवाच्या नावाने तुम्ही सगळं पौष्टिक तुमच्या पोटात त्या त्या सीझनचं गेलं पाहिजे.
हो. बरोबर आहे. अगदी सीझनेबल खावं म्हणतात.
हा त्याचा खरं म्हणजे मला असं वाटतं की हा मुख्य उद्देश असावा
हो, हो. तसंच आहे. हो, हो, हो. बरोबर आहे ना.
आणि तो आपण पाळतोय आतापर्यंत. आता पुढच्या पिढीपर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय हे सगळं, तर ते पुढची पिढी करेल.
हो. करतो आणि आपण केलं तर ते पुढच्या पिढीला जाईल. त्यातनं ते शिकतील.
आपणच नाही केलं तर पुढे कसं होणार?
हां, अगदी बरोबर आहे.
त्यामुळे असा हा सगळा
नवीन आज 2 पदार्थ कळले. खरंच.
अशा प्रकारे ही देवदिवाळी साजरी केली जाते. मी जसं देवदिवाळीचं म्हटलं की कोकणस्थांकडे कशा प्रकारे ती केल्या जाते, तशी तुमच्याकडे नागदिवाळी असते ना?
हो. हो. हो, हो.
तर मग नागदिवाळीची तुमच्याकडे काय प्रथा परंपरा आहे, पूजा नैवेद्य काय असतं म्हणजे?
हां, हां. सांगते मी सगळं असं पूर्ण संपूर्ण माहिती देते.
हां, म्हणजे काय, जसं देवदिवाळीचं सांगितलं तसं नागदिवाळीचं असं वेगळं वेगळं असलं की ते असं लक्षात येईल.
हो. हो, हो. आणि प्रत्येका घरी वेगवेगळं असतं ना?
प्रत्येकाचं प्रथा वेगळी असते, परंपरा वेगळी असते.
हो. आणि ही साधारण आपल्या महाराष्ट्रातच आहे हे नागदिवे वगैरे.
नागदिवाळी, हां. आणि ते अच्छा.
आणि कोणी-कोणी बाजरीचे करतात, कोणी कणकीचे करतात. तर माझ्याकडे जाड कणकी अशी दळून आणायची पण रवाळ आणि त्याचे करतो.
अच्छा.
तर त्याची मी पूर्ण माहिती देते तुला आता.
तेच काहीतरी आणि प्रत्येकाच्या नावाचा काहीतरी नैवेद्य असतो, असंही काहीतरी असतं ना?
हो, हो, हो. हो, हो.
तर ते सगळं नीट एकदा काय असतं ते सांग, म्हणजे मलाही लक्षात येईल आणि सगळ्यांना कळेल काय आहे आणि पूजा कशा प्रकारे करतात.
हो. हो, म्हणजे आपल्या प्रेक्षकांना पण कळेल काय आहे. हो, हो. हो, नक्कीच. तसा हा नागदिवाळी हा सण आपल्या महाराष्ट्रातच साजरा होतो. आणि हा श्रीकृष्णाने सांगितलं आपल्याला की मार्गशीर्ष महिना हा सगळ्या मासांमध्ये मार्गशीर्ष मास हा पवित्र आणि चांगला मानला गेला आहे आणि त्याचं महत्त्व काही वेगळंच आहे. तर या मार्गशीर्ष महिन्यातील शुद्ध पंचमीला नागदिवाळी हा सण साजरा केला जातो. आणि यात नागप्रतिमेची पूजा केली जाते. जशी आपण नागपंचमीला करतो ना नागांची पूजा, तशीच याला असते. आणि आमच्याकडे साधारण तळण वगैरे नसतं नागपंचमीला, तर आम्ही याला पण करत नाही. तर या दिवशी असे नाग हा म्हणजे नाग हे कुळाचं मूळ पुरुषाचं प्रतीक मानलं गेलं आहे. तर आपण त्या नागपुरुषाची, नागदेवाची पूजा म्हणून आपण हा सण साजरा करतो आणि त्याच्या नावाने आपण दिवे लावतो. तर अंधारावर प्रकाशाचा विजय म्हणजेच घरातील अंधार दूर करून प्रकाश यावा यासाठी, म्हणजे हा यामागचा हेतू असावा असं आहे. तर आपण ते कणकीचे नागदिवे करतो, त्यासाठी जाडसर अशी कणिक दळून आणायची असते. साधारण हे 9 दिवे आहेत आणि काही ठिकाणी बाजरीचे होतात तर काही ठिकाणी आपले कणकीचे होतात. तर आमच्याकडे कणकीचे आहे. तर जे आमच्याकडे आहे प्रचलित ते मी तुम्हाला सांगते आहे.
तर त्यात असा कणिक घेऊन साधारण एवढ्या जाडीचे असे मोठ्या आकाराचे नागदिवे, दिव्यांचा आकार आपण असं दोन्हीकडनं देतो आणि त्यात दिवे लावायचे, फुलवाती चांगल्या तुपात भिजवलेल्या. आणि त्याच्या मागचा पण एक उद्देश आहे बरं, म्हणजे आपण त्या वाती लावतो तुपात घालून, शुद्ध तुपातल्या वाती, त्याचे दिवे लावतो आपण आणि त्याची ती काजळ ती धरते, त्याच्यापासून पण काजळ वगैरे करतात आणि ते चांगलं असतं डोळ्याच्या आरोग्यासाठी, असं त्यामागचा अजून एक उद्देश पण आहे. तर ते दिवे लावायचे आणि प्रत्येक दिव्याखाली एखादा आपल्या घरी गोड पदार्थ त्या पुरुषाच्या नावाने असा तो ठेवला जातो. आणि मग ते आम्ही आमच्याकडे अशा त्रिकोणी पोळ्या आणि उकडीचे वडे पण आहेत, तेही त्याचाही नैवेद्य दाखवला जातो. आणि 9 प्रकारचे गोड पदार्थ घरी जमले घरी आणा, जे प्रत्येकाच्या पुरुषाच्या नावाने आपण ते असे लावलेले आहेत आधीपासून आमच्या आधीच्या पिढीने. आणि आता आपण म्हणतो की पुरुष स्त्री समानता वगैरे असं, आणि मी हेही सांगते की म्हणजे आपण केवळ घरातील मुलांच्या नावाने हे दिवे न लावता आपण मुलींच्याही नावाने लावू शकतो. आता आपण ही नवीन प्रथा सुरू करायला पाहिजे, कारण तसं दिवा हे दीर्घायुष्याचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे आज आपण केवळ घरातील मुलांच्या नावाने दिवा न लावता मुलींच्याही नावाने देखील आपण हा दिवे लावले पाहिजे हे. आणि त्या केवळ माहेरच्या कुळाचा नाही तर सासरच्याही कुळाचा उद्धार करतात. आज आपण मुलगा मुलगी समान मानतो आणि मानायलाही पाहिजे, त्यांच्यात आपण भेद करायचाही नाही. म्हणूनच नागदिवाळीच्या दिवशी आपण मुलींच्या नावाने पण दिवा लावून नवीन पायंडा घालूया. तशा मला 2 मुली आहेत, तर मी माझ्या मुलींच्या नावाने पण दिवे लावते आणि त्यांच्या आवडीचा पदार्थ दिवा म्हणून ठेवत असते. आणि मुलाच्या नावाने तर करतेच, पण मुलींचाही मी तेवढ्याच याने करतेच, दिवे लावते. तर अशा प्रकारे आमच्याकडे हे सण साजरा केला जातो.
गेल्या 21 तारखेपासून खंडोबाचं नवरात्र सुरू झालेलं आहे. नमो मल्लारीं देवाय भक्तानां प्रेमदायिने म्हाळसापतिं नमस्तुभ्यं मैरालाय नमो नमः. मल्लारीं जगतानाथं त्रिपुरारीं जगद्गुरुं मणिघ्नं म्हाळसाकान्तं वंदे अस्मत्कुलदैवतम्.
असे हे खंडोबाचे नवरात्र 21 तारखेपासून सुरू झाले. खंडोबा हे महाराष्ट्रात आणि मैलार हा कर्नाटकात ह्या नावानी ह्या देव प्रसिद्ध आहे आणि दोन्हीही प्रदेशांमध्ये ह्याला लोकदेव मानल्या जाते. त्यामुळे बहुतेकांकडे म्हणजे महाराष्ट्रात आणि कर्नाटकात येथे बहुतेकांकडे हे नवरात्र केले जाते. म्हणजे धनगर रामोशांपासून ते ब्राह्मणांपर्यंत सर्वांकडे ह्या नवरात्राची स्थापना असते. आणि याला नवरात्र न म्हणता षड्रात्रोत्सव असे म्हणतात, कारण मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी या 6 दिवसांचा हा काळ असतो. म्हणून याला नवरात्रोत्सव न म्हणता षड्रात्रोत्सव असे म्हणतात.
अरे येळकोट येळकोट, सदानंदाचा हार.
या षड्रात्रोत्सवाचा जो शेवटचा दिवस असतो म्हणजे षष्ठीचा दिवस, त्याला चंपाषष्ठी म्हणतात. या दिवशी खंडोबाने मणिमल्ल राक्षसांचा वध केला, म्हणून हा दिवस आपण विजयोत्सव म्हणूनही साजरा करतो आणि म्हणूनच खंडोबाला मल्हारी मार्तंड असे नाव पडले आहे. हा जो षड्रात्रोत्सव असतो तो आपल्या नेहमीच्या देवीचं जसं नवरात्र असतं त्याप्रमाणेच याची घटस्थापना करतात, अखंड दिवा लावतात, माळ लावतात आणि विविध पारंपरिक विधी केले जातात. मल्हारी मार्तंडाला बेल, दवणा आणि झेंडूची फुलं अतिशय प्रिय आहेत, म्हणून आपण हे सर्व त्या 6 दिवसांमध्ये देवाला वाहतो. आणि खंडोबाच्या उपासनेत सर्वात महत्त्वाचा असतो तो भंडारा, आणि हा भंडारा म्हणजेच हळद. महाराष्ट्र आणि कर्नाटक असे मिळून खंडोबाची 12 तीर्थस्थानं प्रसिद्ध आहेत. तर महाराष्ट्रातले आहे कऱ्हे पठार, जेजुरी हे तर फारच प्रसिद्ध असं खंडोबाचं देवस्थान आहे. त्यानंतर आहे निमगाव, पालीपेंबर सातारा येथील, माळेगाव, सातारे औरंगाबादजवळ आहे हे, शेंगूड हे अहमदनगर येथे आहे, नळदुर्ग हे धाराशिवला आहे आणि वाटंबरे. खंडोबा रायाची 5 प्रतीकं मानल्या जातात, ते म्हणजे लिंग, तांदळा, मुखवटे, मूर्ती आणि टाक. खंडोबाच्या उपासनेत भंडारा म्हणजेच हळद आणि खोबरं यांचं विशेष महत्त्व आहे.
या दिवशी ठोंबरा हा पदार्थ पण करतात, म्हणजेच जोंधळे शिजवतात, त्यात दही आणि मीठ कालवायचं आणि त्याचा नैवेद्य खंडोबा रायाला दाखवायचा. तसेच कणकेचा रोडगा, वांग्याचं भरीत, पातीचा कांदा ह्याचा देखील नैवेद्य दाखवतात. कारण बरेच लोकांकडे म्हणजे आमच्याकडेच आपण जी आषाढी एकादशी करतो तेव्हापासनं कांदे आणि वांगे बंद होतात आमचे, ते आम्ही चंपाषष्ठीला सुरू करतो. म्हणून चंपाषष्ठीच्या दिवशी जो नैवेद्य दाखवला जातो त्याच्यात वांग्याचं आणि कांद्याचं विशेष महत्त्व आहे. चंपाषष्ठीच्या दिवशीचा एक सर्वात महत्त्वाचा विधी म्हणजे तळी भरणे. आता तळी भरणे म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगते. तळी भरणे म्हणजे ताम्हणामध्ये विड्याची पानं, पैसा, सुपारी, भंडारा म्हणजेच हळद आणि खोबरं हे पदार्थ ठेवतात आणि सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठ्याने तीनदा म्हणायचे आणि ते ताम्हण तीनदा वर उचलायचं आणि तीनदा खाली ठेवायचं. याला म्हणतात तळी भरणे. आणि त्यानंतर दिवटी आणि बुधली हे घेऊन देवाची आरती करायची आणि त्या ताम्हणामध्ये असलेल्या खोबऱ्याचा सर्वांना नैवेद्य वाटून द्यायचा.
वहिनी, खरंच तू इतकी छान माहिती सांगितली, म्हणजे आपल्याला पुष्कळशा नवीन
अरे thank you.
माहिती नसतात.
गोष्टी कळल्या. आणि मी 12 जे ठिकाणं सांगितले ते आपल्याला माहीतच नव्हते.
माहिती नव्हतं.
आपल्याला फक्त दोनच माहीत होते बस.
हो, मग काय.
आणि पण कर्नाटकातही आहे याचं महत्व हेही कळलं.
खंडोबाचं नवरात्र.
तळी भरणे हा नवीन शब्द होता आपल्यासाठी.
हो का, माहिती नव्हतं का तुला? नाही, मला माहिती होतं, पण ते असं नक्की केव्हा काय करतात हे नव्हतं.
नाही नाही.
ते
अच्छा.
शब्द माहिती होता फक्त.
हां, आणि आपण एवढं भंडारा भंडारा म्हणतो, पण ते हळद आणि खोबऱ्याचा नैवेद्य म्हणजे छान आपल्या सगळ्यांना.
भंडारा उधळतात. हा, खोबऱ्याचं नैवेद्य. बऱ्याच गोष्टी कळत आहे.
हां, त्यामुळे
आणि बेलकडचं
क्लिअर झालं सगळं.
सगळ्या क्लिअर झाल्या या गोष्टी.
हे नागदिवाळीचंही बरं तू काय काय सांगितलं नैवेद्याचं वगैरे ते हे सगळं.
बरोबर. हो हो हो.
हो हो हो
कारण मला हे माहिती होतं की कोणाच्या तरी असं नावाने काहीतरी असा नैवेद्य असतो वगैरे,
हो हो
आणि आज तिने एक महत्त्वाचा मुद्दा मांडला की फक्त मुलांच्या नावाने
तेवढंच माहिती होतं.
हो.
दिवा न लावता मुलींना पण,
हा, मुली तेवढ्याच बरोबरीने हे
मुलींच्या
हा त्या पण म्हणजे आपण
सगळ्या
काही हां,
कुलदीपक म्हणतो तर तिला ती
हे कुलदीपिका आहेत.
कुलदीपिका.
हा त्या पण कुलदीपिका आहेत.
आणि उलट खरं म्हणजे मुलापेक्षा मुली दोन्ही कुळांना उद्धरतात, त्यामुळे खरं म्हणजे
हो, अगदी अगदी.
बरोबर आहे.
आपण त्यांना जास्ती
हा मुद्दा मांडला मी.
हा हिनी पण
हे द्यायला पाहिजे,
हो हो हो
बरोबर.
महत्व द्यायला पाहिजे.
हो. आणि आपण काही भेदभाव करतच नाही. आणि आपण हे नुसतं जाहिराती करतो, डॉटर्स डे वगैरे, त्याच्यापेक्षा आपण
नाही कसं आहे काय करत, पण ते हे असं आपल्यापासूनच सुरुवात केली पाहिजे.
बरोबर.
सुरुवात करायची, आपण भेदभाव
तेच.
आता या नागपंचमीपासून आपण नक्की हा पायंडा पाडू की मुलीच्याही नावाने आपण
न करता. हो,
मुलीच्या नावाने
सर्व मिळून दिवा लावू.
मी तर माझ्या मुलींच्या जन्मानंतर मी हे सुरू केलं आहे, नवीन पिढीपासून.
नैवेद्य सुरू केलं. खूपच छान, चांगली गोष्ट आहे.
हां, त्यामुळे.
आणि तू पण देवदिवाळीची जी माहिती दिली आणि त्यासाठी जे काही नैवेद्य वगैरे
दिवाळीची नैवेद्य
हो हो हो
वेगवेगळ्या प्रकारचे करतात, माझ्याकडे तर असूनही म्हणजे
कोकणात जास्ती हे असतं.
हो.
आईकडे आहे माझ्या, पण तेवढं आपल्याला काही माहिती नसतं, लक्षात राहत नाही.
आणि एवढं लक्षात नाही राहत एवढ्या वर्षांनंतरच.
आणि काय गं, 4 महिने वांगे आणि कांदे नाही खायचे म्हणजे खूपच झालं
हो, हिच्याकडे असतो
हो,
नाही का?
ना?
नाही, आता चंपाषष्ठीला आम्ही खाऊ.
<laughs> हो.
हे माझ्या एका मैत्रिणीकडे पण असतं. ती इतकी हे झालेली असते की आता हा चला चंपाषष्ठी आली की सगळं
माझ्या एका आते
चंपाषष्ठीला
सुरू होणार आहे.
सासूकडे वगैरे आहे हे.
हो, आणि वांग्याचं भरीत, पातीचा कांदा घालून वगैरे खूप मजा
हो, हो, हो.
पदार्थ केले जातात.
येते
खरंच आहे. आणि
आणि त्या दिवशी
नैवेद्यासाठी.
वाट पाहण्यात ही मजा आहे.
हां.
त्या
तर
हिवाळ्यात सगळ्या भाज्याही छान असतात मस्त.
दिवशीची वेगळी. हो.
रसिक प्रेक्षक हो, तुम्हाला कसा वाटला आमचा हा बरेच दिवसानंतर केलेला व्हिडिओ, तर आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
धन्यवाद.
<laughs>
हो, लाईक तर नक्कीच करा.
धन्यवाद.